आरव कुठं जाऊन बसला काय माहिती. आरव कुठं जाऊन बसला बा? अरे तिकडं काय करू राहिलं इकडं?
ई बाबा,
अवघड काम झालं बा. लोकायचं किती हिरवागार घास आहे, आपलं तर पार गेलं. हे वर्ष असंच गेलं, पाणीच नाही तेव्हा काय खाटं वावर या वर्षी.
काय हो पप्पा?
काय करू राहिलं?
काही नाही, खेळत होतो.
माती माती
हा.
यायला मला तर काय घरी करमाना भो. लोकांचं किती हिरवगार पाहून आहे ना नुसतं मन जळत आहे. आपलं पाय नाही सगळं खाटं, आपल्याला पाणीच नाही. मोठ्या पण ना भो तू चांगली शाळा शिक, चांगला वकील नाही तर पोलीस इंजिनियर वय, पण शेतकरी नको. हा चल घरी आता, मम्मी वाट पाहत असं. हा चल आता. किती भारी पाहिलं ना गहू शेजारच्या यायचा, हा ऊस किती भारी त्या पावसाचा. काय खरं नाही आपलं, विहिरीला पाणीच नाही आपलं, अवघड आहे. हा इथे बरं आहे आता. काय
पप्पा, पायामध्ये काटा घुसला.
काय रे? हा त्याच्या आईला दुष्काळात 13वा महिना. चल निघाला, चल उठ चल, हा मला भूक लागली.
पप्पा इकडं काय
काय आता? काय ते काय
माहित काय?
हंडा आहे रे तो? खेळण्या दिवस राहिलं त्याच्यामध्ये. नाही खेळ नाही. अरे हे काय रे?
हा, खांड आहे वाटतं.
हे हे सोन्याचं बिस्किट आहे.
ही हा
यो बाबो, बरोबर असं.
असलीच आहे हो.
हा ना असली खाली तर कसं काय आलो रे?
काय माहित कस काय आलं.
यो बाबो, 10-10 तोळ्याचं आहे बरं का दोन्ही. कोणी ठेवलं असं रे?
पप्पा, 10 तोळे म्हणजे किती हो?
अरे 10 तोळे म्हणजे ना ते जवळजवळ 9-10 लाखाचं आहे.
9-10 लाखाच हो.
हा दोन्ही मिळून माझ्या मतेने 20 एक लाखाचं आहे. वजन पाय ना किती.
हा,
कसं काय आले असलं तर काय माहिती.
अजून आहे का नाही पा?
अरे बाबो, खाली नाही अरे एवढंच. अय, अजून आहे बाय, अजून ऐक पाय रे.
भेटलं.
अरे बाबो, 4-4 सोन्याचे बिस्किट. कोण आहे?
हात कसं लावला?
कोण आहे? अरे कोण आहे रे? हे कोण आहे?
माझ्या बापाला सोड ग.
हे तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
मला माझे सोन्याची बिस्किट परत दे.
हे मला सापडले. हे
हे माझे पण.
सोड माझ्या बापाला.
सोड सोड तर हे बिस्किट आहे की पण मला
गपचूप बस, नाही तर तुझ्या बापा सहित तुला खाऊन घेईन.
अरे तिचे ना हे तिचे बिस्किट आहे वाटतं बरं का.
नको ना ग.
हे बाई, हे बाई बिस्किट तुझ्या बाई, तुझ्या तुझ्या याच्यात टाकले. बाबो किती डेंजर आहे रे हाड.
इथं यायचं नाही, नाही तर खाऊन टाक.
ए नको आलो, पळ लवकर पळ.
तुमची हिंमत कस काय झाली माझ्या मटक्याला हात लावायची आणि सोन्याचे बिस्किट घ्यायची? जो माझ्या सोन्याच्या बिस्किटला हात लावेल त्याचा नाड्याचा घोट पेल्याशिवाय मी राहणार नाही.